लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला दिसणार आहे. राहुलच्या साखरपुड्याच्या दिवशी साखरपुड्याच्या दिवशी राहुल आणि राधाचा नाही तर राहुल आणि नैनाचा साखरपुडा संपन्न होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये सरोजला खूप मोठ्या अडचणीतून बाहेर काढत आता मात्र कलाने खूप जबरदस्त काम केलेलं आहे. कलाच्या या कामामुळे सरोज तर इम्प्रेस झालेलीच आहे, पण या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये प्रेग्नेंट असलेल्या नैनाला पण न्याय मिळालेला आहे. आणि रोहिणी आणि राहुल या दोघांना आबांनी चांगलीच खरडपट्टी काढत आता खूप जबरदस्त प्लॅन केलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र रोहिणी आणि राहुल अशा पद्धतीने अडकलेले असतात की त्यांना खरंही बोलता येत नसतं आणि खोटंही बोलता येत नसतं. पण या सगळ्यामध्ये मात्र महत्त्वाची भूमिका पार पाडलेली असते ती अद्वैतने. अद्वैतने या सगळ्यामध्ये आता C C T V footage सगळ्यांच्या समोर साखरपुड्याला दाखवत आता राधा सरदेसाई, विजया सरदेसाई यांच्या समोरच राहुलची पोलखोल केल्याने सरोजला आता मात्र खूप मोठ्या संकटातून कलाने वाचवल्यामुळे सरोज आता कलाला म्हणते, कला तू माझे डोळे उघडलेस. आणि बाबांच्या निर्णयाप्रमाणे याच मांडवामध्ये आता नैना आणि आता इकडे राहुलचा साखरपुडा होणार असतो. पण सरोजने खूप मोठा आता दुसरा तमाशा केलेला असतो. सरोजने त्यावेळेला कलाला तिचा अधिकार देत आता मात्र या सगळ्यामध्ये ज्याची चूक आहे त्याला शिक्षा देण्याचं ठरवलेलं असतं. आणि सरोजच्या एका निर्णयामध्ये मालिकेतली सगळी समीकरणं बदलतात. सरोजने असा काय निर्णय घेतला, कलाला तिचा कोणता अधिकार मिळाला आणि त्यानंतर नैनी आणि साखरपुडा राहुलचा झाल्यानंतर सुद्धा नैनीला कसे कलाचे पाय धरायला लावले सरोजने, हे या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता या सगळ्यामध्ये दोघांनी ठरवलेलं असतं, अद्वैत आणि कलानी, की आपण राहुलच्या रूमची झडती घ्यायची आणि सेम काम तिकडे आता सांगितलेलं असतं ते म्हणजे काजूला. काजूला सुद्धा आणि कला अद्वैतला सुद्धा दोघांच्या रूममध्ये हॉटेल रॉयल यांचं कार्ड सापडतं आणि एका ठिकाणी टिश्यू पेपर सापडतो. मग मात्र हॉटेल रॉयलमध्येच हे दोघं जण नक्की गेले असणार लग्नाच्या दिवशी पळून, हे सत्य आता समोर येतं. ते सत्य समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे तिघही जण मिळून त्या रॉयल हॉटेलच्या इकडे जाऊन त्यांना विचारण्याचं ठरवतात. आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत कलाची पूर्णपणे साथ देत असतो. अद्वैत कलाला या सगळ्यामध्ये साथ देऊन आता मात्र राहुल आणि राधा यांचा साखरपुडा थांबवण्यासाठी सज्ज झालेला असतो. मग तिघजण मिळून आता रॉयल हॉटेलला कॉल करतात. हॉटेल रॉयलला कॉल करून मग मात्र चांदेकरांचा अद्वैत चांदेकर स्वतः बोलतायत हे म्हटल्यावरती त्यांच्याकडून ताबडतोब रिस्पॉन्स येतो. आणि मग कला फोनवरती ज्या दिवशी लग्न होतं त्या तारखेला तिकडे असलेल्या बुकिंगपैकी राहुल आणि आता नैना खरे या नावाने काही बुकिंग आहे का असं विचारते. तिकडून रिस्पॉन्स येतो, हो, तब्बल दोन दिवस ते दोघं इथे होते. मग मात्र आता कला सांगते की मला सीसीटीव्ही फुटेज मिळू शकेल का, म्हणजे अद्वैत चांदेकर यांच्या काही कामाचे आहेत ते. यावरती मग मात्र कला फोन करून काजूला सांगते की हे बघ, त्या दिवशी दोघं जण त्या हॉटेलला होते, त्याचे सीसीटीव्ही फुटेज मी मागवलेत, पण तू तोपर्यंत नैनाताईवरती वॉच ठेव. त्यावेळेला काजू सांगते, कलाताई खूप मोठी गोष्ट घडली, म्हणजे ज्या वेळेला आम्ही जेवायला बसलो होतो ना त्यावेळेला नैनाताईला उलट्या सुरू झाल्या आणि ती धावत पळत दुसऱ्या रूममध्ये गेली आणि त्यानंतर तिने ना पर्सनल घरी आणून प्रेग्नन्सी किट चेक केलं होतं, तर त्या किटमध्ये ती प्रेग्नंट असल्याचं आहे, मी ते किट पाहिलेलं आहे. आता मात्र कलाला हादरते. कला म्हणते, आत्तापर्यंत मी फक्त राहुलचं लग्न थांबवण्याचा विचार करत होते, पण आता मला नैनाताई आणि राहुल या दोघांच्या लग्न लग्न करण्याचा विचार करायला पाहिजे. एकाच वेळेला लग्न मोडून आपल्या नैनाताईला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. फायनली मग मात्र ती आता अद्वैतची भेट घेते. अद्वैतची भेट घेऊन कला सांगते, हे बघ खूप मोठा प्रकार घडलाय, म्हणजे इतकंच करून राहुल थांबलेला नाहीये. राहुल दोन दिवस ज्या वेळेला नैनाताईला हॉटेलला घेऊन गेला होता ना त्याचे सीसीटीव्ही फुटेज तर येतील, पण त्याचा परिणाम असा झालेला आहे की नैनाताई प्रेग्नेंट आहे. अद्वैतच्या मनाला असंख्य वेदना होतात. ज्या नैनावरती आपण प्रेम केलं ती इतकी नालायक आणि ज्या भावाला आपण सख्या भावाचा दर्जा दिला त्या दोघांनी आपल्याला फसवलं आणि ज्या मुलीचा आपण राग करतोय ती मुलगी आपल्याला न्याय मिळवून द्यायला किंवा हे सगळं घडवायला इतकं सगळं करते. अद्वैत आता कलाला म्हणतो, मग आता काय करायचं? यावरती कला म्हणते, सीसीटीव्ही फुटेज मागवलेत पण ते येईपर्यंत साखरपुडा थांबवायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, सीसीटीव्ही फुटेज आल्याशिवाय साखरपुडा थांबवणार कसा? कला सांगते, पण काहीही करून आधी आलं पाहिजे, आपल्या लग्नासारखा उगाचच काही तमाशा व्हायला नको. असं म्हणत कला अद्वैतला सीसीटीव्ही फुटेजची घाई करत असते, पण तोपर्यंत सीसीटीव्ही फुटेज मिळायला वेळ लागत असतो, कारण ऑथॉरिटीकडून त्या रॉयल हॉटेलच्या परमिशन मिळून मग सीसीटीव्ही फुटेज मिळणार असतात. अद्वैत घाई करत असतो, पण इकडे साखरपुड्याचा दिवस येतो. आता साखरपुड्याचा दिवस आल्यावरती कला सांगते, अरे आत्ता तरी आपल्याला मिळणार आहे का ते सीसीटीव्ही फुटेज? कारण या सगळ्यामध्ये जर अजून उशीर झाला ना सीसीटीव्ही फुटेज यायला तर मात्र काही खरं नाही. अद्वैत सांगत असतो, मी पण तोच प्रयत्न करतोय आणि तोपर्यंत साखरपुडा डिले व्हायला पाहिजे, काहीही कर पण तोपर्यंत साखरपुडा डिले कर. मग मात्र कला इकडे सरोजला भेटायला येते आणि म्हणते, तुम्हाला तुमची मैत्री वाचवायची असेल तर हा साखरपुडा थोडा वेळ डिले करायला पाहिजे. सरोज म्हणते, तू तू मला अक्कल शिकवणार की मी साखरपुडा डिले करायचा का गं? तुला बघवत नाहीये का की या घरातल्या एका तरी मुलाचं व्यवस्थितपणे लग्न होतंय ते, हे पण तुला पाहवत नाहीये का? कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही चुकताय, मी तुम्हाला जे सांगते ते प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण या सगळ्यामध्ये जर हा साखरपुडा झाला तर तुमची आणि तुमच्या तुमच्या मैत्रिणीची मैत्री धोक्यामध्ये येऊ शकते आणि त्यासाठी मी हे तुम्हाला सांगते आहे. सरोज म्हणते, तू मला अक्कल शिकवू नकोस. कला म्हणते, तुम्हाला जे बोलायचंय जसं बोलायचंय तसं मला नक्की बोला, पण पण या सगळ्यामध्ये तुम्ही ना या सगळ्यामध्ये तुम्ही या माझ्यावरती विश्वास ठेवा, थोडा वेळ साखरपुडा डिले करा, त्यानंतर जर का मी तुम्हाला सत्य नाही सांगितलं तर तुम्ही मला वाटेल ती शिक्षा द्या. सरोज म्हणते, काय आहे तुझ्या मनामध्ये? कला म्हणते, एकदा एकदा विश्वास ठेवा. अखेर सरोज सांगते की थोडा वेळ आपण ना वाट पाहूया, कारण ना मुहूर्त मला वाटते थोडा नंतरचा आहे, असं म्हणत सरोज साखरपुडा थांबवून ठेवते. तोच कलाला वेळ मिळतो. तोपर्यंत कला आता अद्वैतला इशारा करते. मग आता रॉयल रॉयल हॉटेलचे मालक आणि त्या स्वतः एक इन्स्पेक्टर सगळे C C T V footage घेऊन अद्वैतला भेटायला येतात. फायनली कलाची आता प्रतीक्षा संपलेली असते. आता ते येतात आणि म्हणतात, अद्वैत सर, तुम्ही जे C C T V footage मागवले होते ते तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ते असे C C T V footage असे कोणाला देता येत नाहीत ॲक्च्युली, पण या सगळ्यामध्ये तुम्ही हायर ऑथॉरिटी आहात म्हणून आम्ही तुम्हाला हे देतोय. काम झालं असेल तर हे C C T V footage तुम्ही जमा करा. अद्वैत म्हणतो काहीच काळजी करू नका. अद्वैत आता आपल्या नोकराला बोलून आपल्या लॅपटॉपमधले C C T V footage ते कॉपी करून घेतो. ते कॉपी करून घेतल्यावरती मग मात्र तो आता इन्स्पेक्टर साहेबांना जायला सांगतो. त्यानंतर फायनली घरच्यांच्या समोर स्फोट होण्याची वेळ आलेली असते. त्यावेळेला मग मात्र इकडे कला सांगते सरोजला की आता तुम्ही या सगळ्यामध्ये लॅपटॉप लावायला परवानगी द्या. सरोज म्हणते काय नाटक आहे सगळं. यावरती कला सांगते फक्त लॅपटॉप लावायला परवानगी द्या. आता मात्र सरोज सांगते सगळ्यांना की आपण आपले फक्त फॅमिली मेंबर आत येऊया आणि लॅपटॉप लावूया. आता लॅपटॉपवरती अद्वैत सगळं चित्र दाखवायला लागतो. अद्वैतने सगळ्यांच्या समोर लॅपटॉप ठेवलेला असतो. त्या लॅपटॉपवरती अद्वैत आता सगळं चित्र लावतो आणि त्यावेळेला ते सगळे सगळे आता C C T V footage हे आता सगळे C C T V footage समोर येतात. त्याच वेळेला सगळ्यांना धक्का बसतो, कारण लग्नाच्या दिवशी आता नैना नैना आणि सोबत असलेला राहुल हे दोघंजण एका हॉटेलमध्ये असतात. इकडे साखरपुड्याचे विधी चालू असतात, पण आबा चिडतात. आबा येऊन राहुलच्या एक झणझणीत थोबाडीत देतात आणि आता सरोज सांगते, विजया विजया मला माफ कर, पण हे सगळं माझ्या सुनेमुळे घडलेलं आहे. माझ्या सुनेने या सगळ्या प्रकरणामध्ये वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केलेत, म्हणजे कलाने हे सगळं घडवून आणलंय, पण या सगळ्यामध्ये माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी शहानिशा आधी करायला पाहिजे होती. मी शहानिशा न केल्यामुळे आज हा प्रकार घडलाय आणि या सगळ्यामध्ये तुला तोंडघशी पडायला लागले. आबा आता राहुलच्या थोबाडीत तर येतात, पण तेवढ्यात नैनाची एंट्री होते. नैना आणि कला दोघी जणी येतात. त्यावेळेला कला सांगते इतकंच नाही आहे तर हे दोघंजणं त्या दिवशी दोन दिवस पूर्णपणे तिकडे हजर होते आणि त्याच वेळेला या दोघांच्यामध्ये नको घडायला ते सगळं घडलेलं आहे आणि त्याचाच परिणाम नैनाताई प्रेग्नेंट आहे. नैना प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. त्यावेळेला कला सांगते नैनाताईला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे या सगळ्यामध्ये जरी नैनाताई दोषी असली तरी ती हे लग्न करायला तयार आहे, पण याने तिला फसवलंय. मग आबा सांगतात माफ करा विजया सरदेसाई, माफ करा, पण बरं झालं हे सगळं आत्ता कळलं ते, कारण या सगळ्यामध्ये जर नंतर समजलं असतं तर पोराचं तुमच्या पोरीचं आयुष्य बर्बाद झालं असतं आणि ते मला करू द्यायचं नाही आहे, असं म्हणत आबा आता माफी मागत हा साखरपुडा मोडला सांगतात. मग मात्र आबा सांगतात, या पोरीसोबत हा साखरपुडा झाला पाहिजे. असं म्हणत आता नैना आणि अद्वैत या दोघांचा साखरपुडा संपन्न होण्यासाठी रोहिणी आता आडकाठी आणते. रोहिणी म्हणते, हे मला मान्य नाही आहे. आबा म्हणतात, मान्य अमान्य हे चालणार नाही आहे. त्यानंतर सरोज सांगते, आज कलामुळे माझी मैत्री वाचली, कलामुळे मला बदनाम होण्यापासून वाचलं. नैनाने दरवेळेला मला मान खाली घालायला लावली. नैना, तू माझीच नाही तर तुझ्या बहिणीची पण हात जोडून माफी माग. सरोजने नैनाला माफी मागायला लावली असते. आता मात्र कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान स्वतः सरोजने दिलाय. सरोजला खूप मोठ्या संकटातून कलाने सोडवलंय. त्यामुळे कलाला आणि सरोजमध्ये आता एक नाजूक बंध निर्माण होणार आहे.